जय शिवराय मित्रांनो, सहा सप्टेंबर माजलगाव मतदारसंघामध्ये घोंगडी बैठक. जवळपास पाच किलोमीटर अंतरापर्यंत जे आहे प्रत्येक पोलवर jarangepatil घोंगडी बैठक माजलगाव मतदारसंघ. ज्या ठिकाणी पाटलाची घोंगडी बैठक सभा होणार आहे त्या ठिकाणापर्यंत अख्ख्या रस्त्यानी जरांगे पाटलांचे अशा प्रकारे बॅनर लावण्यात आलेले आहे. जबरदस्त असं नियोजन माजलगाव मतदारसंघामध्ये तेलगाव या ठिकाणी जिजाऊ मंगल कार्यालय या ठिकाणी सहा सप्टेंबरला होणार घोंगडी बैठक आणि त्याची तयारी जोरदार सुरू आहे. आणि आपण पोहोचलो आहोत अ, घोंगडी बैठकचं ठिकाण अ, जिजाऊ लॉन्स, धारूर तेलगाव हायवे, कारी, तालुका धारूर, जिल्हा बीड. माजलगाव मतदारसंघातील या ठिकाणी जिजाऊ लॉन्समध्ये जे आहे आपली घोंगडी बैठक सहा सप्टेंबरला या ठिकाणी होणार आहे आणि जबरदस्त असं नियोजन पाहू शकतो आपण मित्रांनो या ठिकाणी सुरू आहे.
नाही, साफसफाई केली का एवढं मोठं वाटतं. तुम्ही असं म्हणतात का नाही आता काय करू आपण थोडं मागं जाऊन
सहा सप्टेंबर घोंगडी बैठक माजलगाव मतदारसंघ. एक मराठा लाख मराठा सहा कोटी मराठा.